नमस्कार, Shardul Tech या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपला YouTube channel Shardul Tech subscribe करायला विसरू नका. माता भगिनींनो, तुम्हाला तर माहीतच आहे, अँड्रॉइड ॲप बंद झाल्यापासून डेस्कटॉप लिंकवरून आपण फॉर्म भरत आहात, पण त्याच्यामध्ये ज्याप्रमाणे ॲपमध्ये वारंवार बदल होत होते त्याप्रमाणे या लिंकमध्येही वारंवार बदल होत असतात. त्याच प्रकारचा अजून एक बदल या डेस्कटॉप लिंकमधील फॉर्ममध्ये झालेला आहे. तो म्हणजे याच्या आधी तुम्ही पाहिला असेल की मी तुम्हाला याच्या आधी तुम्हाला लॉग इन करून दाखवतो. अर्जदाराचं लॉग इनवर क्लिक करून तुम्ही ज्या नंबरवरून तुमचं रजिस्ट्रेशन केलं असेल त्या रजिस्ट्रेशन नंबरवरून तुमचं रजिस्ट्रेशन करून घ्या. पासवर्ड टाकल्यानंतर तुम्हाला व्हेरिफिकेशन कॅप्चा विचारेल, तो कॅप्चा टाकून घ्या. लॉग इन करा. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला हे होम पेज दिसेल. याच्यामध्ये तुम्हाला ॲप्लिकेशन सबमिटेड ह्या ऑप्शनमध्ये तुम्ही जे काही याच्या आधी अर्ज केले असतील ते तुम्हाला दाखवतं. तर माता भगिनींनो, आता याच्यामध्ये या तीन डॉटवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला ॲप्लिकेशन ऑफ मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना याच्यावरती क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्ही ज्या आधार कार्डवरून तुमचा फॉर्म भरणार आहे तो आधार कार्ड नंबर या ठिकाणी फिल करा. त्याच्यानंतर हा कॅप्चा टाकून घ्या. आणि व्हॅलिड आधार केल्यानंतर हे पेज तुम्हाला रजिस्ट्रेशनचं पेज ओपन होईल. या रजिस्ट्रेशन पेजमध्ये तुमची पूर्ण डिटेल्स टाकून घ्या. रजिस्ट्रेशन फॉर्म भरून झाल्यानंतर Are you born in Maharashtra या ठिकाणी तुम्ही येसवर क्लिक करा. येसवर क्लिक केल्यानंतर पुढील पूर्ण ॲप्लिकेशन फॉर्म ओपन होईल. याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता, याच्या आधी तुम्ही ज्यावेळेस फॉर्म भरला असेल त्यावेळेस तुम्हाला Aadhaar card, domicile, ration card आणि ॲप्लिकंटचा फोटो एवढे चारच ऑप्शन तुम्हाला मागत होतो. मित्र, काल रात्रीपासून हा बँक पासबुकचा एक टॅब नवीन ओपन झालेला आहे. या ठिकाणी तुम्हाला तुम्ही जे या ठिकाणी फॉर्ममध्ये जे बँक डिटेल्स सबमिट करत आहात बँक डिटेल्स जे टाकलेले आहेत तेच त्याचं पासबुक तुम्हाला या ठिकाणी अपलोड करावं लागणार आहे. तर तुम्ही जर हे बँक पासबुक अपलोड करत नसाल तर तुमचा फॉर्म रिजेक्ट केला जाऊ शकतो, कारण ॲपमध्ये फॉर्म भरताना अशा त्रुटी आलेल्या होत्या. फॉर्ममध्ये ज्यावेळेस बँक पासबुक बरेच जणांनी डिटेल्स टाकले पण फॉर्म कंपल्सरी नव्हतं बँक पासबुक, त्या ज्या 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 लोकांनी ते भरलं नाही किंवा अपलोड केलं नाही त्यांचे फॉर्म बँक डिटेल्सचा तपशील नाही म्हणून रिजेक्ट करण्यात आला होता. तर तो हे लक्षात ठेवा, हा एक नवीन बदल झालेला आहे. बँक पासबुक आता तुम्हाला मागत आहे, ते तुम्हाला कंपल्सरी अपलोड करावं लागेल, त्यावेळेस तुमचा फॉर्म अप्रूव्ह होईल, नाही तर रिजेक्ट होऊ शकतं, हे लक्ष असू द्या.